मराठा ओबीसीच्या जात अहंकार व अज्ञानामुळे ब्राह्मणवाद ब्राह्मण आणि ब्राह्मणवादी व्यवस्था टिकून आहे. काय? मराठा व ओबीसीच्या अज्ञान आणि अज्ञान व जात अहंकारामुळेच ब्राह्मणवाद आजही हिंदुत्वाच्या नावाखाली टिकून आहे. मराठा ओबीसी मराठा व ओबीसीच्या अज्ञान आणि जातीच्या अहंकारामुळेच हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणवाद आजही टिकून आहे. बहुजन समाजाच्या अज्ञानावरच आज ब्राह्मणी व्यवस्था टिकून आहे. ब्राह्मणांनी आपल्या ब्राह्मणी धर्माला, वैदिक धर्माला मोगलांनी म्हणजे परकीयांनी दिलेली हिंदू नावाची शिवीचं नामां नामांतर करून ते ह्या हिंदुत्वाच्या आम्हाला ब्राह्मणांनी इथल्या बहुजन समाजाला गुलाम केलं, धार्मिक गुलाम केलं आणि गर्वसे कवा आम्ही हिंदू आहे, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व अशा प्रकारच्या आमच्या गुलामीचा नारा आम्ही लावत लावतो आहे. खरं तर हिंदू आणि हिंदुत्व याच्यात ना मराठ्यांचा ना ओबीसीचा, धनगरांचा, माळ्याचा, S C S T O B C आणि आदिवासी समाजाचा म्हणजेच बहुजन समाजाचा हिंदुत्वाचा आणि हिंदू धर्माचा काहीच फायदा नाही. हिंदू आणि हिंदुत्वाचा फायदा फक्त ब्राह्मण आणि ब्राह्मणांचाच आहे. ब्राह्मणांनी जात जात आणि जाती व्यवस्था निर्माण केली. जात जाती व्यवस्था, जाती अहंकार आणि जातीची उच्चनीतीचा ब्राह्मणांनी निर्माण केली आणि त्याचे बहुजन समाज आपण त्याचे शिकार होऊन आम्ही आमच्याच बांधवावरती अत्याचार करतो आहे. हिंदू मराठा, हिंदू धनगर, हिंदू माळी, हिंदू ओबीसी इत्यादी हिंदू म्हणून घेणारा बहुजन समाज हा पूर्वाश्रमीचा बौद्धच होतो. आमचं अज्ञान हे ब्राह्मणांची ताकद आहे. आमचं अज्ञान हे ब्राह्मणाचं ज्ञान आहे, ब्राह्मणाची शक्ती आहे. आमच्यातील जाती मानसिकता ही ब्राह्मणांचं वर्चस्व आहे आणि आमच्यातील धार्मिक गुलामी हा ब्राह्मणांचा अजेंट आहे आणि म्हणूनच यामुळेच ब्राह्मणी व्यवस्था टिकून आहे. या व्यवस्थेच्या विरोधात भगवान बुद्धांनी चळवळ उभा केली, छत्रपती शिवाजी महाराजांनी चळवळ उभा केली, छत्रपती शाहू महाराजांनी, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुल्यांनी, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांनी, राजमाता अहिल्याबाई होळकरांनी, राजमाता जिजाऊनी, महामानव वैश्विक प्रणते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी, मुक्ता साळवे यांनी, क्रांती रक्षक लहुजी वस्ताद यांनी आदी परिवर्तनवादी महापुरुषांनी या ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधात आपली चळवळ उभा केली. पण आपण ह्या महापुरुषांची फक्त नावं घेतो नावं घेतो पण ब्राह्मणी व्यवस्थेचं संचलन करतो. एका बाजूने या महापुरुषांची नावं घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने ब्राह्मणी व्यवस्थेचे संचलन करायचं, याला अपवाद आहे.
यामध्ये अपवाद, या अपवादांना माझा सन्मानाचा जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय लहूजी, जय अहिल्यामाई, जय अहिल्यामाई. म्हणजे याच्यामध्ये अपवाद आहे. आणि मग मराठा सेवा संघ असतील, संभाजी ब्रिगेड असतील आणि शिवाय पण ओबीसीमधील हनुमंत उपरे नंतर ओबीसीमध्ये परिवर्तनाची धम्माची चळवळ उभाच राहू शकली नाही. काही ओबीसीमध्ये परिवर्तनाची चळवळ असू शकेल असेल, त्यांचा मी सन्मानच करतो, त्यांना आदरच करतोय, त्यांचा सन्मान करतो आहे. परंतु बरेच ओबीसी बांधव हे आंबेडकर चळवळीचा आधार घेतात, पण आंबेडकर चळवळीचा जनाधार आणि मतदार होत नाही, म्हणून ओबीसीचे प्रश्न सुटले नाही. ओबीसी तर बा ब्रा भाजपचे म्हणजे ब्राह्मणवादाचे म्हणजे हिंदुत्वाचे हिंदुत्वाचा डी एन ए असं समजतात. हे सारे आमचे ओबीसी आणि मराठा असणारे बांधव आमच्यावरच आमच्यातली या व्यवस्थेनं मागास आणि अस्पृश्य ठरवलेले, अतिमागास ठरवलेले महार, मांग, चांबार, बौद्ध आदी आदी अतिमागासवरती अतिमागास लोकांवरती अन्याय अत्याचार करतात. अरे हे कसली मर्दानकी, हा कसला पराक्रम? आपल्याच बांधवावरती ओबीसी आणि मराठामधील काही अज्ञा अज्ञान आणि ब्राह्मणी व्यवस्थेचे हिंदुत्वाचे गुलाम झालेले ओबीसी आणि मराठा बांधव आपल्याच भावावरती, आपल्याच बांधव असण्यावरती मातंग, चर्मकार, होलार, ढोर आणि बौद्ध आणि इत्यादी लोकांवरती अन्याय अत्याचार करतात. अरे हा कसला पुरुषार्थ, ही कसली मर्दानकी? अरे तुम्हाला लढायचं असेल तर ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधात लढा, गे तुम त्याचे तुम्ही त्याच्या आणि तुम्ही आम्ही गुलाम आहोत. अरे तुम्हाला लढायचं असेल तर ब्रा हिंदुत्वाच्या नावाखाली दडलेल्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधात मराठ्यानं ओबीसीनं लढा, गे जे तुम्ही आणि आम्ही सुद्धा त्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचे गुलाम आहेत. तुमच्या आणि आमच्या सुद्धा गुलामगिरी असणाऱ्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधात लढा की जे हिंदुत्वाच्या नावाखाली आजही टिकून आहे, तुम्हा आम्हाला गुलाम करत आहे. आणि म्हणून या व्यवस्थेच्या विरोधात लढणारे एकच चळवळ म्हणजे आंबेडकरी चळवळ. पूर्व आश्रमीच्या महार समाजाच्या जनाधारावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वावरती आणि महार समाजाच्या जनाधारावरती उभा राहिलेली ही आंबेडकरी चळवळ आज सुद्धा ह्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधातली एकमेव चळवळ ही लढू लढते आहे. त्या चळवळीचं नाव आहे आंबेडकरी चळवळ आणि ते पूर्वाश्रमीच्या महार आणि आत्ताच्या आंबेडकरी समाज आणि बौद्ध समाजाच्या जनाधारावर टिकून आहे. आणि ह्या आंबेडकरी चळवळीच्या चळवळीकडं चळवळीकडं बौद्धेतर मातंग चर्मकार सुद्धा आणि ओबीसी N T V J N T मा धनगर, माळी आणि मराठा बांधव आणि इतर बहुजन समाज सुद्धा जातीग्रस्त आणि नकारात्मक मानसिकतेनं पाहतो आहे. पण आपली गुलामगिरीची व्यवस्था असणारा ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधात नकारात्मक मानसिकतेनं लढण्याच्या भूमिकेनं पाहत नाही, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. म्हणून आंबेडकर चळवळीचा जनाधार असणाऱ्या बौद्ध समाजाची इज्जत करा, सन्मान करा, त्या चळवळीमध्ये सामील व्हा, त्या चळवळीचा जनाधार व्हा, तरच इथल्या हिंदुत्वाच्या नावाखाली आज ही टिकून असणाऱ्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधात इथल्या मराठ्यांची, धनगराची, माळ्यांची, ओबीसीची मातंग चर्मकार होणार आणि आदिवासी भटक्या विमुक्तांची विमुक्तांची बहुजन समाजाची सुटका होईल. म्हणून सुटका होईल आणि त्यांना घटनात्मक अधिकार आणि मानवी मूल्याचा सन्मान मिळेल.